नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत हलवाई स्टाईल कुरकुरीत अशी मुगडाळ नमकीन बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक कप मुगडाळ घेतलेली आहे. ती आता स्वच्छ धुवून आपण भिजत घालणार आहोत. तर आधी छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे आपली डाळ धुवून झालेली आहे, तर त्यामध्ये पाणी घालू आपण. तर ही डाळ आपल्याला एक चार तासासाठी आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर आता आपण ही डाळ चार तासासाठी भिजवून घेणार आहोत. छान भिजत ठेवणार आहोत चार तासासाठी. आता आपली मूग डाळ छान भिजलेली आहे. आता हे आपण पाणी निथळून घेऊ. हे बघा, अगदी मस्त भिजलेली आहे आपली डाळ. तर इथे आपण चाळणीमध्ये काढलेलं आहे. पूर्ण पाणी निथळून घेऊ आणि कापडावर पसरवणार आहोत आपण. तर इथे आपण कापडावरती, कॉटनच्या कापडावरती डाळ पसरवून घेणार आहोत. अशी छान पतली पतली पसरून घ्यायची आणि फॅनखाली आपण हिला ठेवणार आहोत. अगदी दहा मिनिटामध्ये हे पाणी सुकलं जाईल. तर इथे आपली बघा डाळीचं पूर्ण पाणी असं सुकलेलं आहे. तर आता आपण तळून घेऊ डाळ. हे बघा, अगदी छान असं पाणी सुकलेलं आहे. आणि आता आपण एकीकडे तेलसुद्धा ठेवलेलं आहे तापवायला. तर इथे आपण तेल चेक करून घेऊ. बघा, छान तापलेलं आहे आपलं तेल. तर इथे आपल्याला हाय फ्लेमवरती डाळ तळून घ्यायची आहे. अशी थोडी थोडी घालायची, पूर्ण अशी वरती आली म्हणजे छान आपली डाळ तळली तळली गेलेली आहे. तर ही डाळ काढून घेऊ आपण. तर अशाच प्रकारे आपली सर्व डाळ आपण दळून तळून घेणार आहोत. आपण डायरेक्ट तेलात टाकली आणि ते काढता काढता काय होतं, थोडीफार खाली राहते आणि ती अशी जळून जाते. त्यामुळे मी काय केलं, हे अशी आपल्याच इथे अशी चाळणी ठेवली तेलामध्ये आणि आता आपण यामध्येच तळून घेणार. आता या चाळणीमध्ये आपण ही डाळ टाकू आणि अशा प्रकारे ही म्हणजे ही एकदम एकसारखी अशी तळली जाते. कारण काय, एकदम सर्व प व्यवस्थित अशी ती तळली जाते. तेलामध्ये सोडलं म्हणजे आपण काढतो तोपर्यंत ती नंतर जी राहते ती डाळ लवकर लाल पडते, म्हणून अशा प्रकारे तळल्याने सर्व एकसारखी व्यवस्थित तळली जाते. बघा, एकदम मस्त अशी कुरकुरीत झाली ही डाळ. तर अशाच प्रकारे सर्व डाळ तळून घेणार आहोत आपण.
हाय फ्लेमवरच आपल्याला डाळ तळून घ्यायची आहे. तुम्ही जर गॅस लहान केला म्हणजे काय होईल, आपली डाळ तळून चांगली तळली जाणार नाही, ती तेलही जास्त पिईल आणि वातळसुद्धा पडेल. म्हणून आपल्याला हाय फ्लेमवरच ही डाळ तळून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली सर्व डाळ तळून झालेली आहे. तर बघा इथे डाळ आपली तळून छान आपण कागदावरती पसरून ठेवलेली होती, अजिबात तेल राहिलेलं नाही आहे. आणि आता इथे आपण एका बाउलमध्ये काढू डाळ. आणि आता आपल्याला मुगाची डाळमध्ये आपल्याला फक्त काय लागणार आहे, मीठ लागणार आहे आपल्याला, अजिबात इतर काही मसाले लागणार नाही आहे. आणि आता इथे बघा हे काळं मीठ घालू आपण आणि हे साधं मीठ, फक्त या मिठामुळेच ती एकदम अशी छान चविष्ट अशी लागते. थोडं तुम्हाला जर मसाला टाकायचा असला तुम्ही तिखट वगैरे थोडंसं घालू शकता, पण तशी अजिबात आवश्यकता नाही आहे. मुलं तर अगदी आवडीने आवडीने खातात, छोटे मुलं. तर इथे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. डाळमध्ये जे मीठ टाकलं ते व्यवस्थित छान सर्वीकडे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली हलवाई स्टाईल एकदम कुरकुरीत अशी मुगडाळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.